गडद गटातील किलवणपाडा इथं क्रिकेट टेनिस बॉल स्पर्धेचं उद्घाटन सौ शारदाताई इलेश गावित यांच्या हस्ते. किलवणपाडा गावाच्या नागरिकांनी सौ शारदाताई गावित यांचा सत्कार केला. आज दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गडद गटातील किलवणपाडा इथं सहारा अकरा क्रिकेट टुर्नामेंट आयोजित टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद- उद्घाटन सौ शारदाताई इलेश गावित यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. सर्वप्रथम सौ शारदाताई इलेश गावित यांचा सत्कार सौ निलिमा राहुल गावित यांनी केले, तर बेडकी ग्रामपंचायत सदस्य मनोज गावित यांचा सत्कार राहुल गावित यांनी केले. यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला होता. यावेळी सौ शारदाताई इलेश गावित यांनी फीत कापून क्रिकेट टुर्नामेंटला सुरुवात करण्यात आली. वासरवेल विरुद्ध करंजी खुर्द यांच्यात अत्यंत रोमांचकारी क्रिकेट सामना रंगला होता. निसर्गरम्य वातावरणात सहारा अकरा क्रिकेट टुर्नामेंट यांचे सामने पाहण्यासाठी क्रिकेटप्रेमी युवक, गावकऱ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात होते. गडद गटातील किलवणपाडा गावातले युवक आदींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.